नमस्कार मैत्रिणींनो, यस कलाकृतीमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं स्लीव्ज डिझाईन करताना आपल्याला त्यावर बॉर्डर लाईन करण्या अगोदर अशी आउटलाईन करून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपण याच्या बाजूनी बॉर्डर लाईन पाहणार आहोत. बॉर्डर लाईनमध्ये आता इथे आपण सर्वप्रथम शुगर बीट्स लावून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला कट बीट्स लावायचे आहेत आणि त्यानंतर शुगर बीट्स. अशी सिंपल बॉर्डर लाईन इथे करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही कट बीट्सऐवजी 2 mm किंवा 4 mmचे मॅट बीट्स पण इथे यूज करू शकता, जेणेकरून तुमची बॉर्डर सिंपल पण ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. मी तुम्हाला इथे कट बीट्स लावून दाखवणार आहे, पण सर्वप्रथम त्या अगोदर आपल्याला शुगर बीट्सची लाईनिंग करून घ्यायची आहे. इथे आपली आता ही शुगर बीट्सची लाईनिंग कंप्लीट झाली आहे. आता शुगर बीट्सची लाईनिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये मॅट बीट्स वगैरे लावू शकता किंवा मग मोती लावू शकता. 2 mm, 3 mm, 4 mm ज्या आकाराचे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही इथे बीड्स लावू शकता. मी आता इथे तुम्हाला कट बीड्स लावून ही बॉर्डर दाखवणार आहे, त्यामुळे मी आता इथे दुसऱ्या लाईनिंगला कट बीड्स लावणार आहे. आता इथे आपल्याला एंड not देऊन घ्यायची आहे. एक लाईन संपल्यानंतर आपल्याला इथे अशी एंड not देऊन घ्यायची आहे. आणि आता इथे आपण इकडच्या साईडने कट बीड्स लावणार आहोत. कोर्सच्या सुरुवातीला मी तुम्हाला पहिल्या काही भागांमध्ये ह्या लाईनिंग कशा करायच्या, साखळी टाका कसा करायचा, एंड not कसा घ्यायचा हे सर्व काही सांगितलेलं आहे. जे कोणी आपल्या व्हिडिओवरती आज नवीन आहेत त्यांनी ते व्हिडिओज पाहून घ्या, म्हणजे तुमच्या आता या पुढच्या गोष्टी लक्षात येतील. पहा, आता ही कट बीट्सची आपली इथे लाईनिंग कंप्लीट झालेली आहे. आता इथे आपल्याला इकडनं परत शुगर बीट्सची लाईनिंग करून घ्यायची आहे. जेव्हा आपण आता ही शुगर बीट्सची लाईनिंग करून घेणार आहोत तेव्हा ही आपली सिंपलवाली बॉर्डर इथे कंप्लीट होणार आहे. आता ही बॉर्डर तयार झाल्यानंतर आपल्याला स्लीव्जवरती वरचं वर्क आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायचं आहे. पहा, आता इथे आपली ही शुगर बीट्सची लाईनिंग कंप्लीट होत आहे. तर बघा, आज आपण ही स्लीव्ज बॉर्डर पाहिली आहे. पुढच्या भागामध्ये आपण पुढचा भाग पाहूया. धन्यवाद.